नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये सातारा जिल्हा प्रतिनिधी हनुमंत कांबळे आपलं स्वागत करतो. नामदार बाळासाहेब देसाई विद्यालयात कुसरुंड शाळेच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती साजरी करण्यात आली. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती साजरी करण्यात आली. प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आले. यावेळी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर सभा अध्यक्ष, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य जयवंत पाटील तात्या हे होते. प्रमुख वक्ते माननीय पाटील एस. एस, प्रमुख पाहुणे आनंदा मोहिते, साई गणेश भिसे, विक्रमसिंह देसाई, कोळी BS, माजी मुख्याध्यापक कुंभार बीबी उपस्थित होते. प्रमुख वक्ते प्राध्यापक पाटील एस. एस. यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीसाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांचे किती योगदान आहे व शिक्षणाची गंगा खेडोपाडी पोहोचवण्याचे काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केले. एक विशिष्ट काळ होता, त्यावेळी शिक्षणावर फक्त सुवर्ण समाजाच्या वर्गाची मक्तेदारी होती. ती मोडून काढून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजनांच्या मुलांना शिकवले. त्यांनी माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढे मुले मी शिकवेन आणि लाखो विद्यार्थी आज रयत शिक्षण संस्थेतून शिक्षण घेत आहेत. त्यांच्यावर महात्मा फुले यांच्या विचारांचा खूप मोठा प्रभाव होता. यावेळी रिपब्लिकन सेना पाटण तालुका अध्यक्ष सचिन कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सरतेशेवटी सभा अध्यक्ष यांच्या भाषणाने शेवट करण्यात आला. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष माननीय मधुकर शिंदे, उपसरपंच बबन सावंत, ग्रामपंचायत सदस्य इंदुमती पाटील, सूर्यकांत कोळेकर गुरुजी, कॉन्ट्रॅक्टर सुनील खामकर, पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, शिक्षणप्रेमी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात हजर होते. वंचित न्यूज मीडियासाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी हनुमंत कांबळे, कसरुंड, सातारा.